आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पंचा हा अकराशे कोटी रुपये जो निधी आहे आणि माननीय अजितदादांनी महानगरपालिकेला जे सांगितलं की तात्पुरतं तुम्ही तीनशे कोटीची कामं करून घ्या, तर ही कामं महानगरपालिकेने करण्यासाठी आपण त्यांना निर्देश देणार आहात का? प्रश्न क्रमांक एक. जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा आठ वर्षापूर्वी सर्वे झालाय, पुन्हा आपण नव्यानं करणार आहात का? हा प्रश्न क्रमांक दोन. आणि माझ्या मतदारसंघात ज्या शहाऐंशी संरक्षण भिंती गरजेच्या आहेत, आपण आजच्या अधिकाऱ्यांना सांगणार आहात का की त्यांनी जाऊन तिकडे सर्वेक्षण करावं आणि सर्वेक्षण करून तुम्ही कोणत्या एजन्सीकडून काम करा, एम एस आर डी ला सांगा, पीडब्ल्यू डी ला सांगा, शासनातर्फे करा, बीएमसी तर्फे करा, आमचं काही नाव नाही, पण त्या ठिकाणी शहाऐंशी ज्या संरक्षण भिंती माझ्या मतदारसंघात गरजेच्या आहेत त्या बांधण्यासाठी आपण अधिकाऱ्यांना निर्देश देणार आहात का? हा प्रश्न क्रमांक तीन.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी त्यांच्या मतदारसंघातला अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे, खरं आहे. पण मी आधीच सांगितलं की जवळपास दोनशे एकोणसत्तर ठिकाणी आपला जिओलॉजिकल डिपार्टमेंट सर्वे केलेला आहे, त्यामध्ये घाटकोपर सुद्धा आहे. घाटकोपर त्यांचा जो मतदारसंघ आहे त्याचा सुद्धा अंतर्भाव त्या ठिकाणी आहे. म्हणून कसं आहे, जिल्हा नियोजन समिती मुंबई उपनगर मार्फत विक्रोळी पार्क सहित साकीनाका, भांडूप, घाटकोपर या भागात बावीस तेवीस ते चोवीस पंचवीस या कालावधीत संरक्षण भिंतीचे बांधकाम करण्यासाठी एकशे सत्याहत्तर कामांना एकशे सात कोटी रुपये याची प्रशासकीय मान्यता आपल्याकडे दिलेली आहे. त्याच्यामध्ये घाटकोपरचाही अंतर्भाव त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आहे. त्यापैकी एकशे तेरा कामं पूर्ण झालेली आहेत आणि अडतीस कामं प्रगती पथावर आहेत आणि सव्वीस कामांची निविदा प्रक्रिया सुरू आहे. म्हणून या ठिकाणी जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांनी पाहणीच्या नुसार एकशे एकसष्ट ठिकाणी दरड कोसळण्याचे संभाव्य ठिकाण आहेत. त्यापैकी तेरा ठिकाणी मध्यम गंभीर प्रवर्गात आहेत. त्यापैकी सूर्यानगर येथे म्हाडामार्फत बारा ठिकाणी संरक्षण भिंतीचे काम त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेले आहेत. आता सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला किंवा अकराशे कोटी रुपये, तर अकराशे कोटी रुपये डिपार्टमेंटला आहेत, पण ते एकट्या याच भागामध्ये भिंती बांधण्यासाठी नाही आहेत, ते संपूर्ण महाराष्ट्रासाठी त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे सगळे पैसे हजार पंधराशे कोटी रुपयामध्ये ते फक्त भिंती बांधायचे आहेत किंवा अशातला कुठलाही नाही नाही ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल, कारण हा सर्वे सुद्धा जो केला हा महापालिकेने केलेला आहे. महापालिका महापालिकेने आम्हाला सुचवल्या, त्यांनी सर्वे करावा, त्यांनी आम्हाला सूचित करावं. ते जर सूचित करतील तर आम्ही निश्चित त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देऊ, त्या बाबतीत काही दुमत नाहीये. त्यांनी आम्हाला, हो सांगा ना, हा
काय की ती बैठक ऑलरेडी झाली, बैठकीमध्ये त्या भिंती बांधायचं ठरलं आणि त्या भिंती बांधा म्हणून अश्विनी भिडे त्यावेळच्या एएमसी होत्या, त्यांना तसे निर्देश पण दिले, ते खाली झालेलं नाही इम्प्लिमेंट, ते तेवढं इम्प्लिमेंट करण्याचे आदेश द्या, विषय संपला.
हे तपासून घेतो मागच्या काळामध्ये काय बैठक झाली काय म्हणून, पण आपल्या मागणीनुसार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.